मैदानाचा सोळा सुटला आणि सोळा मध्ये लढत चालू झाली. सुंदर गाड्या आणि सुंदर अशी लढत. सात गाड्या पळतायत, सात गाड्यांच्या मध्ये आठवी आणि तटीची लढत आहे.
सोळा पळतोय, कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. लढत चालू आहे, सुंदर अशी लढत.
आता सोळा पाहिला का सतरा तेवढं लक्षात घ्या.
पंच अय निकाली पंच
अय सुट्टी मेकर,
मधलं चालत नाही, त्यासनी काय बंदोबस्त आहे का? मधनं कसे पाय लागलेत बघा. होय मधनं पायार या बाहेर या. वळवा माग सतरा वळवा. एकवीस ते पंचवीस वाले गाड्या झुपलेत का? एकवीस ते पंचवीस चे बैलगाडी मालक सज्ज राहा. गाड्या झुपन, गाड्या झुपून सज्ज राहा. एकवीस ते पंचवीस
सोळा सुटलाय का सतरा हो? अय सुट्टी मेकर, अय हिरवी टोपी, सोळा का सतरा?
ते ते त्यांच्या भानाला त्यांना काय चिरणार.
गडी क्रमांक.